नमस्कार मैत्रिणींनो, Mishti's Kitchenमध्ये आपले स्वागत आहे. आता मस्त उन्हाळा चालू आहे, कैरीचा सीझन चालू आहे, तर आज आपण बनवणार आहोत कैरीचा भात. चला तर आता आपण पुढची प्रोसेस पाहूया. आता सर्वप्रथम आपण इथे कैरी मी इथे स्वच्छ धुवून घेतलेली आहे, तर आपण ती किसून घेणार आहोत. आपण किसणीच्या साहाय्याने ही आता आपण किसून घेणार आहोत कैरी. आता आपली कैरी पूर्ण अशी किसून झालेली आहे. आता आपण भाताला फोडणी देणार आहोत. इथे मी कढईमध्ये तेल गरम करत ठेवलं आहे. याच्यामध्ये आता आपण 1 चमचा मोहरी घालणार आहोत. मोहरी छान तडतडली की आपण याच्यामध्ये उडदाची डाळ इथे मी 1 चमचा घेतली आहे, मुगाची डाळ 1 चमचा घेतली आहे. हे छान परतून घ्यायचं आहे. याच्यामध्ये आता आपण तेजपत्ता 1, सुकी मिरची 1 घेतली आहे, कढीपत्ता घालून घ्यायचे, 2 हिरव्या मिरच्या घेतल्यात, शेंगदाणे घालायचे आहेत याच्यामध्ये. हे शेंगदाणे आपण याच्यामध्ये छान असे परतून घ्यायचे आहेत. शेंगदाणे परतले की आपण याच्यामध्ये कांदा घालणार आहोत. इथे मी 1 मीडियम साईजचा कांदा घेतलेला आहे आणि हे आता आपण छान परतून घ्यायचे. आता अर्धा चमचा हळद घालणार आहोत आपण याच्यामध्ये. हे छान परतून घ्यायचे. किसलेली कैरी जी होती ती आपण याच्यामध्ये घालून घेणार आहोत. हे सुद्धा आपण छान परतून घ्यायचे. कैरी थोडीशी सॉफ्ट होऊन द्यायची. आता आपण याच्यामध्ये वाफवलेला भात घालणार आहोत आणि आता हा जो आपला भात आहे तो आपण छान याच्यामध्ये मिक्स करून घ्यायचा आहे पूर्ण. भात याच्यामध्ये पूर्ण मिक्स करून एक 5 मिनिटं आपण हे शिजू देणार आहोत. आता आपण याच्यामध्ये चवीनुसार मीठ घालणार आहोत आणि हे व्यवस्थित मिक्स करून एक 5 मिनिटं शिजू देणार आहोत.
आता तुम्ही पाहू शकता आपला कैरी भात असा तयार आहे. हा भात टेस्टिंगला थोडासा आंबट आणि इतका छान लागतो. हा तुम्ही नक्की ट्राय करून बघा. जर माझे video तुम्हाला आवडत असतील तर माझ्या चॅनलला लाईक्स अँड सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.
Bye.